युज व्हेईकल डीलर असोसिएशन नाशिक यांचे पदाधिकारी, कर्मचारी यांच्यातर्फे आज नाशिक जिल्हा पालकमंत्री दादाजी भुसे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. रिक्षा पासिंगसाठी प्रतिदिन विलंब शुल्क 50 रुपये ठोठावण्यात आला होता. हा दंड माफ करण्याचा निर्णय सरकारच्या वतीने पालकमंत्री भुसे यांनी हा दंड माफ करण्याची विधिमंडळात घोषणा केली. यामुळे रिक्षा, टॅक्सी चालकांना मोठा दिलासा मिळाला. मुख्यमंत्र्यांनी हे विलंब शुल्क सरसकट माफ केल्याने रिक्षा चालकांवरील आर्थिक संकट दूर झाले. यावेळी RD. Dhongade, Shyam Sable, Shivaji Bhor, Vishnukaka Suryavanshi, Shashibhau Unavane, Bhausaheb Jadhav, Vinod Chordia, Kiran Pawar, Praful Bonde, Sagar Karpe, Pankaj Borade, Pappu Patil, Sunil Bairagi, Santosh Deshmukh, Shankar Mali, Sunil Shinde, Pankaj Ghotekar, Rajesh Patil, Nazim Shaikh, Ayyaz Kazi, Bhavdu Patil, Ganesh Kadam, Vinod Pandav, Rahul Kulkarni, Sharad Yeolekar, Yogesh Borse, Dadaji Shelar सर्वच वाहन बाजार डीलर उपस्थित होते. येणाऱ्या काळात ई रिक्षा आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे रिक्षा चालकांचे इंधन, मेंटेनन्स यांची बचत होऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ होईल. रिक्षा किंवा ऑटोरिक्षा हे सर्वसामान्य लोकांचे वाहन आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सार्वजनिक वाहतुकीसाठी वाहने उपलब्ध करून देण्याचा प्रश्न उभा राहिला, तेव्हा त्या समस्येवर उपाय शोधताना या रिक्षांचा जन्म झाला. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी रिक्षा चालक असो वा दुसरा चालक असेल, हा महत्त्वाचा भाग असल्याचे मत भुसे यांनी व्यक्त केलं. NASHIK LOKSHAHI NEWS bureau report, Nashik.